आता आम्ही चाललो बीचवर, अर्नाळा बीचवरती. तुषारचं लग्न जे चालू आहे त्याच्या बॅक साईडलाच हा पूर्णपणे अर्नाळा बीच आहे. तर आता आपण बीचवर चाललो आहे, मयूर आणि मी. आत्ता अर्नाळा बीचवर आपण पोचलो आहे. हे बघा, हा पूर्ण अर्नाळा बीच पूर्णपणे आहे आणि माझ्या बॅक साईडला ही दुकान आहेत. हा पूर्णपणे अर्नाळा बीच, हा पूर्ण अर्नाळा बीच आहे. साईडला ही दुकानं पण आहेत. म्हणजे कोणाला काय जेवायचं असेल, काय नाश्ता करायचा असेल त्यासाठी उत्तम सोय आहे. आणि हा पूर्णपणे अर्नाळा बीच बघा, पूर्णपणे समुद्रकिनारा आहे आणि ह्या साईडला पूर्ण होड्या आहेत. तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो मी. हे बघा, ह्या पूर्ण होड्या आहेत. होड्या दिसतात तुम्हाला स्पष्ट दिसतात का मला माहीत नाही, पण तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतोय. हा पूर्ण अथांग सागर, हा बघा, हा पूर्ण सागर आहे, पूर्ण समुद्र किनारा आहे. साईडला पूर्णपणे अशी दिसत असेल, या माझ्या पाठीमागे पूर्णपणे समुद्र किनारा आहे. पूर्णपणे बघा, जिथपर्यंत तुमची नजर जाते तिथपर्यंत समुद्र किनारा दिसतोय. पूर्णपणे लोक आहेत आणि काही उंट पण आहे, उंटावरती पण लोक बसून पुन्हा फिरतात. हा पुरा अथांग सागर. आणि माझ्या आणखी ह्या पाठीमागे ही सुकी मच्छी, म्हणजे आपण जे कर्दी म्हणतो ना, जवळचा प्रकार आहे कर्दी, मोठी कर्दी असते, ती सुकायला टाकलेली आहे. बघा, तुम्हाला थोडा जवळून दाखवायचा मी प्रयत्न करतो. हे बघा, हा बघा, हा सगळा कर्दी म्हणजे आपण जे जाडी कर्दी आपण जी खातो ना, ती अशा प्रकारे असते आणि अशी सुकवून ती नंतर मग मार्केटमध्ये विकायला येते. हा बघा, पूर्ण समुद्र किनारा आहे. बघा मित्रांनो, आता मी जवळजवळ समुद्राच्या आसपास आलो आहे आणि माझ्या पाठीमागे बघा असे उंट असतात. उंटावरती लोक बसून पूर्णपणे फेरफटका मारतात आणि अशा प्रकारे अशा गाड्या असतात, गाड्यामध्ये लोक बसून फिरतात, याचा आनंद घेतात. आपण आता आलो एका उंटाजवळ आणि मयूर पण उंटाच्या जवळ जायचा प्रयत्न करतोय, थोडा घाबरतोय तो. तर असा उंट, आता मी पण मित्रांनो आलोय उंटाजवळ. बघा माझ्या पाठीमागे तो उंट दिसतो बघा, असा उंट आहे आणि मयूर पण त्या उंट्या थोडा जवळ जायचा प्रयत्न करतोय बघा. अशी अर्नाळा बीचवरती अशी मौज मस्ती असते, एक वेगळा अनुभव असतो, थोडासा मजा वाटते. लोक आता दुपारची वेळ आहे त्याच्यामुळे गर्दी कमी आहे, पण जशी संध्याकाळ होत जाईल ना तशी गर्दी वाढत जाते आणि खूप लोक इथे येतात. फिर चला आपण मित्रांनो आता जिथे आपण ज्या कामासाठी आलो मुख्य कामासाठी ते परत जाऊया. चला या. अर्धी रेती जी आहे ती पूर्ण ओली आहे, म्हणजे लाटा इथपर्यंत येतात आणि पुढच्या ज्या ही रेती आहे सुकी सुकी आहे, ते लाटा येत नाहीत. जेव्हा भरती जेव्हा जास्त येते तेव्हा हे पाणी पुढे पुढे येतं.
तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे आज अर्नाळा बीचचा आनंद घेतला. माझ्यावर मयूर पण होता, मयूर पण आहे आणि त्याने आनंद घेतला. म्हणजे आपण रोजच्या जीवनामध्ये थोडंसं एक वेगळा विरंगुळा हवा असेल तर एक उत्तम उपाय आहे. कसं बीचवरती आला, इथलं वातावरण, लोकांची मौज मस्ती, लोकांची मजा येते. तर आता आपण या निघू.